लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पडलेल्या मुख्य प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे देणार आहे. स्पेशल बोनसविषयी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आज होणार 13वा हप्ता वाटप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आज आहे मित्रांनो 29 जुलै 2025. आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे मित्रांनो 13वा हप्ता वाटप संदर्भात. आज नागपंचमी सण आहे मित्रांनो. सणानिमित्त लाडक्या बहिणींना स्पेशल बोनस देखील वाटप करण्यात येणार आहे. तर आपण या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण सुरुवात करूया. महत्त्वपूर्ण म्हणजे आता लाडक्या बहिणींना किती पैसे मिळणार, 1500 मिळणार की 3000 मिळणार, हा सर्वात मोठा प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेला आहे. तर मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना 1500 नाही तर डायरेक्ट 3000 रुपये मिळणार आहेत. पण हे पैसे कधीपासून मिळणार आहेत हे आपण लगेचच पाहणार आहोत. आणि मेन म्हणजे रक्षाबंधन स्पेशल गिफ्ट लाडक्या बहिणींना 9 ऑगस्टला मिळणार आहे. हे गिफ्ट काय असणार आहे हे मी पुढे सांगणार आहे. तर 3000 रुपये कधीपासून मिळणार आहेत? तर मित्रांनो, 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, महत्त्वाचे म्हणजे 3 महत्त्वपूर्ण याद्या आलेल्या आहेत. तर त्या याद्या कोणत्या? तर पहा मित्रांनो, पहिली यादी म्हणजे पात्रता यादी, दुसरी म्हणजे अपात्रता यादी आणि तिसरी म्हणजे पेंडिंग यादी. या याद्या खूप महत्त्वाच्या आहेत मित्रांनो, कारण या याद्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. पहिल्या यादीमध्ये म्हणजे पात्रता यादीमध्ये ज्या महिला आहेत त्यांना 100% 3000 रुपये मिळणार आहेत. मात्र ज्या महिला अपात्र यादीमध्ये आहेत त्यांना पैसे मिळणार नाहीत. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या महिला पेंडिंग यादीमध्ये आहेत त्या महिलांना काय करावं लागेल हे आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. तर मित्रांनो, 15 जिल्हे व 5 बँकामध्ये पैशाचे वाटप सुरू करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना 9 ऑगस्टला काय गिफ्ट भेटणार आहे हे मी आता सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, 9 ऑगस्टला लाडक्या बहिणींना 2100 रुपये भेटणार आहेत आणि हा 14वा हप्ता असणार आहे मित्रांनो. 14व्या हप्त्यापासून लाडक्या बहिणींना हप्त्यात वाढ करण्यात येणार आहे मित्रांनो. 26 लाख महिला या योजनेतून अपात्र करण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे आता 14व्या हप्त्यापासून 2100 रुपये भेटणार आहेत. अशा प्रकारे मित्रांनो पैशाचे वाटप होणार आहे. मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे मिळाले व कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळाले नाही हे आपण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा कुठल्याही प्रकारची लाडक्या बहिणीच्या योजनेविषयी अडचण असेल तर तुम्ही आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे आम्हाला त्यावर एक स्पेशल व्हिडिओ घेऊन येता येईल. धन्यवाद.